शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे 15 सप्टेंबर 2025ला श्री चंद्रकांत रेड्डी सर मुरुड लातूरसाठी वेंगुर्ला 7 जातीची काजूची रोपं देतोय आपण. 2 वर्षाची रोपं आहेत, 5 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. बघू शकतोय ही जी रोपं आहेत ही आपल्याला 2 वर्षाची रोपं महाराष्ट्रात 225 रुपयांना घरपोच येतात.
या मग लवकरच.
लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं.
कापून कुठं
1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. आता लातूरसारख्या ठिकाणी पण काजूची लागवड होत्या. बघू शकतोय आपण. रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. काजू वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 4 ह्या 2 जाती असतात, ज्याच्यामध्ये काजूचे बियाची साईज ही मोठी असते. ती रोप ठेव खाली खाली. हां, बघू शकतोय आपण. काजू जर म्हणलं तर हे दैनंदिन जीवनातील सर्वात महत्त्वाचं असणारं पीक आहे. आणि आता रेड्डी सरांनी खजूर शेती, त्याचबरोबर इतरही फळझाडे, त्याचबरोबर आगरवूड अशी रोपं लावलेली आहेत. आता ही 2 वर्षाची रोपं आहेत, लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी आहे. रोपं सिलेक्शन करून काढली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतोय आपण. मामा तुम्ही उचलून मधला आणू नका, ते पट्टा काढलेला आहे तो घ्या, ते ठेवा रोप. तुम्ही स्वतःचं डोकं वापरू नका, घरला जायची वेळ येईल तुम्हाला. हे घ्या, ती काढलेली ती घ्या. बघू शकतोय आपण. अरे अण्णा ही काढल्यात ना, हे ती घे.
ए शिवाजी मोज.
हां घे ती.
येऊ दे, येऊ दे, मी आणा.
बघू शकतोय आपण सिलेक्शन करून चंद्रकांत रेड्डी सरांची रोपं बाजूला केलेली आहेत आणि ती रोपं आता लोडिंग चाललेली आहेत. अशा प्रकारची ही जी रोपं वेंगुर्ला 7, वेंगुर्ला 4 आता आपण लातूरमध्ये 2 वर्षामागे रोपं दिलेली आहेत. कृषी अधिकारी आहेत, तिने काजूची लागवड केली आहे, उत्पादन पण घेतलेलं आहे. काजू हे कुठल्याही वातावरणात येणारं पीक असल्यामुळं आपल्याला आता चंद्रकांत रेड्डी सरांनी शेतीमध्ये जे वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत बघू शकतो आपण. अशा प्रकारची ही सिलेक्शन करून रोपं काढून भरत आहोत आपण. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. काजूबरोबरच आता आपण चंद्रकांत रेड्डी सरांना मुरुडमध्ये, लातूरमध्ये अगरवूडची रोपं दिलेली आहेत. त्याचबरोबर आंब्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीची रोपं दिलेली आहेत. अगदी मियाझाकी जापनीज आंब्यापासून ब्लॅक मँगो, त्याचबरोबर नामडाग येलो अशी सर्व प्रकारची बाहेरल्या देशातील व्हरायटी आंबा दिलेला आहे. त्याचबरोबर आज आपण 15 सप्टेंबर 2025ला आपण काजूला वेंगुर्ला 7 जातीची रोपं देत आहोत. 2 वर्षाची रोपं आहेत, लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन, खात्रीची रोपावरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं.
लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. स्वतः बांधलेली कलमं आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं ऑर्डर केल्यानंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, शेतकरी बंधूंनी बुकिंग केल्यानंतर उपरवाड साहेबांना आपण लातूरमध्ये कृषी अधिकारी आहेत. 2 वर्षापूर्वी काजूची रोपं ही दिलतीत. उत्पादन चांगलं घेतलेलं आहे तिने, कारण हे 2 वर्षाचं रोप आहे, ते लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन देत असतं. काजूची लागवड आपण बांधावरती 15 फुटामध्ये करू शकतो आणि बगीच्यामध्ये 20 बाय 20 फुटावरती करायची आहे. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. काजू हे कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर एकदा लावल्यानंतर याचं आयुष्यमान 60 ते 65 वर्षापर्यंत काजू झाड जगतं. त्यामुळे आपल्याला एकदा लावल्यानंतर कमी मेहनतीचं पीक, ज्याला पाऊस संपल्यानंतर पाणी बंद केलं की ताण बसला की त्याला ऑटोमॅटिक काजू येत असतात. आणि काजू, ओला काजू हा बिया ज्या असतात त्या 250 रुपये किलोनं विकल्या जातात. कारण आमची नर्सरी कोकणात असल्यामुळं काजू हे आमच्या इकडलं पीक असल्यामुळं सर्वच आपल्याला महाराष्ट्रात ही जी रोपं आहेत ही आता आपण बनवून अशा प्रकारे पाठवत असतो. यानंतर ह्याच गाडीमध्ये श्री मनोज पाटील वकील साहेब, ज्यांचं उजनी टोलनाक्याजवळ लातूरला सरांचं प्रॅक्टिस आहे आणि उजनी टोलनाक्यावरती सरांची जी लागवड फळबाग लागवड झालेली आहे. त्याचबरोबर धीरज पाटील साहेब भाऊभावांनी जी लागवड केलेली आहे आपल्याकडून. तर अशा प्रकारची ही शेतकरी बंधूंची जे नियोजन असतात आणि आपण लागवडीनंतर रोपं देतो आहे, खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे. तर अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळं अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. तर शेतकरी बंधूंच्या जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 5 वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे, त्यामध्ये बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी ह्या सर्व झाडांच्या बरोबरच इतरही फळझाडे मिळतात. बडद्यांना ते रोप खाली घ्या, मोठं रोप आहे ते. हो, जी रोपं शेंडा बाहेर गेले ती खाली घ्या, बडद्यांना खाली घ्या ते रोप. हां, लातूरला गाडी जायची तिथंपर्यंत ते हे झालं पाहिजे, खराब होता कामा नये. बघू शकतोय स्वतः अशी देखरेखीखाली झाडं भरली जातात. तर शेतकरी बंधू जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बंधूंचा चॅनल आहे, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. काजूची लागवड करताना आपण जी 20 बाय 20वरती करणार आहे, खड्डा याला 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी बेंथिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 इंच आळवणी घ्यायची आहे. 1 महिन्यानंतर याला आपण DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आणि झाडाचे शेंडे कट करायचे. अशा प्रकारचं प्रॉपर जर नियोजन केलं तर 60-65 वर्षापर्यंत जे काजूचं आपल्याला उत्पादन चांगलं येतं आणि काजूला बाजारभाव चांगला असल्यामुळं, दैनंदिन जीवनामधलं पीक असल्यामुळं चांगल्या प्रकारे याला बाजारभाव, त्याचबरोबर उत्पादनाचं चांगलं जे नियोजन मिळतं. त्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.